DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवडकरांचा पाणी प्रश्न मिटला. आंद्रा_भामा_आसखेड पाणी प्रकल्प जून 2025 पर्यंत पूर्ण क्षमतेने सुरू होणार असून भोसरी मतदारसंघातील तळवडे, चिखली, मोशी, चऱ्होली, डुडुळगाव, दिघी, भोसरी या भागांसाठी पाणी आरक्षित असणार आहे. तर तुम्ही जो माझ्यावर विश्वास दाखवला, तुमच्या साथीने आणि आशीर्वादामुळेच हे शक्य झालं असल्याची प्रतिक्रिया आमदार महेश दादा लांडगे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी महेश लांडगे. महाराष्ट्रातील सर्वात मोठे 5व्या क्रमांकाचे आणि देशातील 19व्या क्रमांकाचे शहर म्हणून आपल्या पिंपरी चिंचवड शहराची ओळख आहे. भारताच्या कानाकोपऱ्यातून वास्तव्य करणाऱ्या मिनी इंडिया असलेले आपले शहर स्मार्ट सिटी आणि आता मेट्रो सिटी म्हणून ओळखले जात आहे. ही निश्चित पिंपरी चिंचवडकरांसाठी अभिमानाची बाब आहे. सुरुवातीला 1970मध्ये नगर परिषद, त्यानंतर 1982मध्ये महानगरपालिका स्थापन झाली. त्यावेळी शहराची लोकसंख्या अवघी 2,35,000च्या घरात होती. आजच्या घडीला लोकसंख्या 30 लाखावर पोहोचली आहे. या काळामध्ये शहराची हद्दवाढ 1982 आणि 1997 अशी दोन वेळा झाली, पण त्या तुलनेनं जलस्रोत निर्माण झाले पाहिजेत या ध्येयानं आम्ही 2014 व 2017 आणि त्यानंतर 2019मध्ये निवडणुकीला सामोरं गेलो. गेल्या 10 वर्षात मायबाप जनतेने आम्हाला साथ दिली. पिंपरी चिंचवडकरांनी दाखवलेल्या विश्वासाच्या जोरावर आणि तत्कालीन मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या सहकार्यामुळे आपण आंद्रा_भामा_आसखेड पाणी पुरवठा प्रकल्प हाती घेतला. त्याद्वारे 268 MLD पाणी भोसरी मतदारसंघातील तळवडे, चिखली, मोशी, डुडुळगाव, चऱ्होली, दिघी, भोसरी या भागातील नागरिकांसाठी आरक्षित करण्यात आले आहे. मला आपल्याला सांगायला अभिमान वाटतो की शहराच्या 54 वर्षाच्या वाटचालीत पवना धरणाच्या व्यतिरिक्त दुसरा जलस्रोत विकसित करून त्यावरील प्रकल्प यशस्वीपणे कार्यान्वित झाला. आंद्रा_भामा_आसखेड धरणातून 100 MLD पाणी शहरात दाखल झाले. या योजनेअंतर्गत तळवडे येथे 100 MLD jackwell उभा करणे, तसेच तळवडे ते चिखली जलशुद्धीकरण केंद्र, 100 MLD पाणी पुरवठा वाहिनी, 100 MLD जलशुद्धीकरण केंद्र तसेच प्रकल्प कार्यान्वित झाले आहेत. आता भामा आसखेड प्रकल्पातील धरणामध्ये बांधण्यात येणाऱ्या जॅकवेलचे काम व थेट पाईपलाईनने पाणी पुरवठा करणे हे काम प्रगतीपथावर असून जून 2025पर्यंत भामा आसखेड प्रकल्प पूर्ण क्षमतेने कार्यान्वित होणार आहे. भविष्यातील 2041मधील संभाव्य लोकसंख्या गृहीत धरून शहराला पाणी पुरवठ्याचे स्रोत निर्माण करण्याच्या दृष्टीनं आम्ही काम करीत आहोत.
त्यासाठीच पवना बंद जलवाहिनी प्रकल्पावरील जैसे थे आदेश रद्द केला आहे. निगडी जलशुद्धीकरण केंद्राची क्षमता वाढवली आहे. समाविष्ट गावातील विविध ठिकाणी जलकुंभ आणि नवीन जलवाहिनीचे काम सातत्यानं सुरू आहे. विशेष म्हणजे आगामी काळात मुळशी धरणातून 750 MLD पाणी आरक्षित करावे याकरता राज्य सरकारकडे प्रस्ताव पाठवला आहे. हे सर्व शक्य झाले ते केवळ आपण माझ्यावर दाखवलेल्या निरंतर विश्वासामुळेच. पिंपरी चिंचवड शहराला जलस्रोतामध्ये आत्मनिर्भर करण्यासाठी आणि शहराच्या शाश्वत विकासासाठी मी अत्यंत प्रामाणिकपणे काम करीत आलो आहे. विकास ही निरंतर प्रक्रिया आहे अशी माझी भावना आहे. या पुढील काळात आपण आपल्या साथीने आणि आशीर्वादाने जलस्वयंपूर्ण पिंपरी चिंचवड हे ध्येय निश्चितपणे साध्य करेन असा विश्वास देतो. देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो आणि या देशाचे आपण देणे लागतो या विचाराने आजवर काम करीत आलो आहे. यापुढेही करीत राहीन असा आपला शब्द देतो. आम्ही पिंपरी चिंचवडकर एकजुटीने राहणार, जलस्वयंपूर्ण शहर घडवणार. धन्यवाद.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.